या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सारथी शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करा, सांगलीत शालेय विद्यार्थ्यांचे धरणे आंदोलन. सारथी अंतर्गत देण्यात येणारी शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करावी या मागणीसाठी सांगलीमध्ये शालेय विद्यार्थ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलं आहे.
केंद्र सरकारची NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सरकारकडून सारथी अंतर्गत शिष्यवृत्ती देण्यात येत होती. मात्र 2023 नंतर ही शिष्यवृत्ती बंद करण्यात आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. इस्लामपूर येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुधीर मोरे यांच्या नेतृत्वाखाली शालेय विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. शासनाने तात्काळ शिष्यवृत्ती पुन्हा सुरू करावी अशी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट सुधीर मोरे, इस्लामपूरमधून आम्ही आलेलो आहोत. आमची या ठिकाणी आंदोलन करण्याचं कारण असं आहे की NMMS नावाची एक आठवीच्या मुलांसाठी केंद्र शासनाची परीक्षा असते. ती परीक्षा पात्र झाल्यानंतर विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या सारथी नावाच्या संस्थेकडून एक स्वतंत्ररित्या स्कॉलरशिप दिली जाते. ती स्कॉलरशिप 2018पासून सुरू होती आणि ती स्कॉलरशिप अचानक 2024-25 साली बंद करण्यात आलेली आहे. यामुळं बऱ्याच आठवीमध्ये शिकणाऱ्या मुलांना, मुलींना शिक्षणाची समस्या निर्माण झालेली आहे. वर्षाला 9,000 रुपये असे 9वी, 10वी, 11वी, 12वी 4 वर्ष ती स्कॉलरशिप आपल्या या मुलांना दिली जात होती आणि त्यामुळं सर्वसामान्य घरातील मुलांना शिक्षणासाठी मोठा आधार ती स्कॉलरशिप ठरत होती. परंतु सध्या शासनानं कुठलीही पूर्वकल्पना न देता अचानक ही स्कॉलरशिप बंद झाल्यामुळं विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आणि शिवाय त्या स्कॉलरशिपमुळं मुलांच्यामध्ये अभ्यासासाठी जी चुरस निर्माण होत होती ती चुरससुद्धा बंद झालेली आहे. म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घेऊन परत ती स्कॉलरशिप सुरू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. लवकरात लवकर माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री राज्याचे आपले आहेत, त्यांनी ही संस्था सुरू केली होती. ज्या उद्देशानं संस्था सुरू केली होती तो उद्देश कुठेतरी सफल होण्यासाठी ही जी स्कॉलरशिप आहे ती परत सुरू करावी, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मुंबई या ठिकाणी करण्याचा विचार करत आहोत. लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी ही विनंती.